649 मूर्तीचे कृत्रिम कुंडात विसर्जन, फिरत्या विसर्जन कुंड रथाचे उद्घाटन. माझी वसुंधरा अभियान 6.0 अंतर्गत चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे शहरात मूर्ती विसर्जनाच्या सोयीच्या दृष्टीने सुरू करण्यात आलेल्या तीन फिरत्या विसर्जन रथाचे आज आयुक्त विपिन पालीवाल यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी उपायुक्त मंगेश खवले, उपायुक्त संदीप चिद्रवार, मुख्य लेखा परीक्षक मनोज गोस्वामी, सहाय्यक आयुक्त अनिलकुमार घुले, डॉक्टर नयना उत्तरवार, डॉक्टर अमोल शेळके व मनपा अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. गणेशोत्सवादरम्यान होणारी गर्दी टाळण्याकरिता महानगरपालिका प्रशासनातर्फे घरगुती गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी झोननिहाय फिरत्या विसर्जन कुंडाची व्यवस्था करण्यात आली आहे. या फिरत्या विसर्जन कुंडासाठी झोननिहाय संपर्क क्रमांक महानगरपालिकेद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. मनपातर्फे पुरवण्यात आलेल्या या घरपोच सुविधेमुळे अत्यंत शांतीपूर्ण व भक्तिमय वातावरणात भाविक आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत. मागील वर्षी पीओपीच्या मूर्तीचा वापर न करून नागरिकांनी प्रशासनास सहकार्य केले होते. यंदाही श्री गणेशोत्सवाच्या सुनियोजित आयोजनासाठी चंद्रपूर मनपा दक्ष असून भाविकांनीही पर्यावरणपूरक श्री गणेशोत्सव संपन्न व्हावा याकरिता सहकार्य करण्याचे तसेच घरगुती व लहान मूर्तीचे विसर्जन कृत्रिम कुंडातच करण्याचे आवाहन चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे.
गणेशोत्सव, ज्याला राज्य शासनाने राज्य उत्सवाचा दर्जा दिलेला आहे, यामध्ये महानगरपालिकेतर्फे नागरिकांच्या सोयीकरता विशेषतः विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि ज्यांच्या घरी विसर्जनाची समस्या असते किंवा काही अडचण असते त्यांना कृत्रिम विसर्जन कुंडात जाण्यासाठी, अशांकरता फिरते विसर्जन कुंडाची सोय ठेवलेली आहे. नागरिकांनी दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करायचा आणि विसर्जनाकरता ठराविक वेळेत तिथे नियोजित वेळेमध्ये कुंड दाखल होईल आणि त्यामध्ये विसर्जनाची व्यवस्था एक भाविक वातावरणामध्ये केलेली आहे, जेणेकरून नागरिकांना हा राज्य उत्सव हा चांगल्या प्रकारे साजरा करता येईल. सर्व चंद्रपूर शहरातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो.